नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी पुन्हा एकदा दमदार कामगिरी करत कानून के हाथ लंबे होते हैं हे दाखवून दिले. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सातपूर येथे ओला कंपनीचे स्कूटर वर्कशॉप गोडाऊन आहे. येथून अज्ञात चोरट्याने तीन ओला स्कूटर चोरून नेल्या होत्या. त्याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. चोर कितना भी शातिर हो, पुलिस उसे ढूंढ ही लेती है. पोलीस हवालदार मनोहर शिंदे, महेश खांडबाले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून चोरीचे ओला कंपनीचे इलेक्ट्रिक स्कूटर विक्री करण्यासाठी येणार असल्याची बातमीची खात्री तसेच वरिष्ठांचे मार्गदर्शन घेत पोलीस अंमलदारांचे पथक सदर ठिकाणी सापळा रचत शिवाजीनगर, धर्माजी कॉलनी, बस स्टॉप, नाशिक येथून योगेश परशुराम शिंदे, वय एकोणतीस, राहणार श्रीकृष्णनगर, श्रमिक नगर, सातपूर, नाशिक यास ताब्यात घेत नाशिकच्या कडाक्याच्या थंडीत मिसळपाव, चहा पाणीचा नाश्ता देत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
गाडी बदलून
त्याच्या ताब्यातून दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचे तीन ओला कंपनीचे इलेक्ट्रिक मोपेड वाहन हस्तगत करत सातपूर पोलीस ठाण्यात दाखल असलेला गुन्हा उघडकीस केला. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार आदींनी केली. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.
गाडी बदलून द्या.